मित्रांनो, झाला बघा आपल्या ब्लॉगचा समाप्ती. आपल्याला बघा एवढा ऊस लावला आपण आणि इकडे एवढं एक, दोन, तीन, चार, पाच, सहा, सातवी, म्हणजे आठ, नऊ, 10 अजून सऱ्या होतात. खिलेस पुन्हा पाणी संपते. जवळ पाणी आहे तोवर पाणी द्यायचे मित्रांनो. तर ह्या ब्लॉकला इथं थांबू, भेटू आपण पुढल्या ब्लॉकमध्ये. तोपर्यंत खुश राहा, मस्त राहा. भारत माता की जय, वंदे मातरम, जय श्रीराम.